नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत. इथे ईश्वरी भांडण करत असते. त्याच वेळेला भांडता भांडता अर्णवसोबत ती बोलते की मला तुम्ही दुसऱ्या व्यक्तीसोबत बोललेलं चाललेलं मला अजिबात खपणार नाही. तुमची एवढी सोन्यासारखी बायको घरात असताना किरण नावाच्या व्यक्तीशी तुम्ही फोनवर सतत बोलत असतात. आता किरण नावाचं हे काय रहस्य आहे? इथे अर्णव फोन करतो आणि तो मुलाचा आवाज आहे हे ईश्वरीला ऐकवतो. ईश्वरी म्हणते 12 के ढेर, किरण मुलाचं पण नाव असतं आणि त्याच्याशी बोलताना मग तो हसत असतो. आणि मग फोन ठेवल्यानंतर इथे ईश्वरी म्हणते अशी कशी नावं ठेवतात मुलांची. आणि बोलता बोलता ती पुन्हा एकदा अर्णवसोबत वाद घालू लागते. अर्णव म्हणतो तुला एवढी जेलसी कशामुळे होत आहे, तुझं नेमकं म्हणणं तरी काय आहे? तर ती त्याला सांगू लागते की खरं सांगायचं तर माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, तुम्ही कुणासोबत बोललेलं मला चालणार नाही. असं म्हणत ती त्याला घट्ट मिठी मारते आणि तो तिला मिस इंदोर मिस इंदोर अशी हाक मारते. ती पुन्हा एकदा भानावर येते आणि तिचं ते स्वप्न असतं. अरे देवा, पुन्हा एकदा हे आपल्याला स्वप्नामध्येच गुंडाळून ठेवत आहे. कधी बोलणार हे दोघं एकमेकांना I love you कुणास ठाऊक. ईश्वरी पण म्हणते मी लवकरच माझ्या मनातली इच्छा छान प्रकारे तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला चांगलं सरप्राईज पण देईन, पण वेळ काळ पाहूनच देईल असा विचार करते. आणि स्वतःच नाचत असताना तिथे अर्णव येतो आणि अर्णव म्हणतो कुठल्या गोष्टीवर एवढी खुश आहे? ते म्हणते काही नाही काही नाही, चला चला झोपायला जाऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सगळेजण टेबलवरती नाश्ता करत असतात, बोलत गप्पा मारत बसलेले असतात. इथे ना अंजलीच्या चेहऱ्यावरती खूपच निराशा दिसत असते. अंजली नाराज आहे हे लक्षात येतं. अंजलीला मग आजी विचारू लागते काय झालंय, तर ती विचारत असते तिच्या नवऱ्याच्या, बिचारा तो किती संकटात आहे, त्याला 10 लाखाची गरज आहे, हे सांगावं तर सांगावं कसं. आजी तिला खोदून खोदून विचारू लागते. मग ती काही बोलत नाही आहे. मग अर्णव तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, ताई तुझा चेहरा एवढा निराश का दिसत आहे, काय झालं आहे तुला ताई? मग ताई त्याच्याशी मनमोकळेपणाने सांगून बोलू लागते की तू मला 10 लाखाचं कर्ज देशील का? तर तो तिच्यावरती जोरात चिडतो आणि म्हणतो अगं ताई हा कसला तुझा स्वभाव, तुला माहिती आहे ना मी तुझा भाऊ आहे, तुझ्यासाठी मी काहीही देऊ शकतो, 10 लाख कर्ज म्हणून मागतेस तू माझ्याकडे, माझे सगळे पैसे तुझे आहे. तर ती म्हणते माझ्या ह्यांना पैशाची गरज आहे पण ते तुझी मदत घ्यायला नकार देत आहे, तर त्यांना मदत कशी करावी? मग ती सगळं काही सांगू लागते. केसमध्ये एका ते अडकले, तिथे 10 लाखाची गरज आहे, बिचारे किती मेहनत करताय, लोकांना मदत करताय, ते ना हे केस सोडायलाच तयार नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांना आपण 10 लाख रुपये काहीही करून देऊ पण त्या व्यक्तीला न्यायच मिळवून द्यायचा असं त्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ना ते तुझी मदत घ्यायला नकार देत आहे, काय करू मला काही सुचेना, म्हणून मी तुझ्याकडे कर्ज मागितलं. इथे हक्काने भाऊ तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला म्हणतो देतो मी ताई तुला कर्ज, तू टेन्शन घेऊ पैसे 10 लाख रुपये, पण तू कर्ज वगैरे मागू नको, मी तुला 10 लाख देईन. इथे जावई बापूंना एवढी कसली मेहनत, कसली काळजी पडत आहे लोकांची, बिचारे किती विचार करतात लोकांसाठी, घरचा स्वतःचा विचारही करत नाही बिचारे, असं म्हणत ते इथे सगळेजण जावई बापूचं कौतुक करत असतात. खरं तर अर्णव, ईश्वरी आणि मामा यांना ही गोष्ट आता मान्यच नाही. तो काय बिचारा वगैरे काही नाही, त्याला 10 लाख रुपये असे सहजासहजी कसे द्यायचे. तर इथे ना ईश्वरीने एक युक्ती काढली, त्यांना 10 लाख रुपये मिळूच द्यायचे नाही. मग ती ना म्हणते आपण त्यांना एक ती केस सोडायला लावू, मोठा दुसरा वकील पाहू, ते आपली मदत करतील ह्या केसमधनं बाहेर पडायला, मग आपल्याला 10 लाख रुपये त्या व्यक्तींना द्यायलाच लागणार नाही. आणि ही आयडिया पण ना अंजलीला पटवून पटवून सांगतात, अंजलीलाही पटतं. जर त्यांनी ती केसेस सोडली तर 10 लाख रुपये द्यायची गरजच नाही, असं म्हणत अंजली लगेच नवऱ्याला फोन करून सांगायला जाते. आणि इकडे वल्लवीला खरं तर कॉल आला आहे त्या भंगारवाल्याचा, तुमची पेटी सापडली म्हणून. आणि इथे मामा ते ऐकत असतात की हिला कसली पेटीची एवढी घाई झाली सापडायची, आता ती भेटली, हिच्या मागावर जायलाच हवं. इकडे आजी विचार करत असते त्या गोष्टींचा की आधीची पत्रिका जुळली नाही, पण दुसरे गुरुजी आले ते सांगतायत की ही लक्ष्मी आहे घरामध्ये आलेली, मग काय करावं तिला सुचेना, तिच्या विचारात ती गुंग असते. अंजली तिथे येते, गोळी खायची, ज्यूस घे, पण आजीचं कशातच लक्ष नसतं. आजीला ते विचारू लागते, आजीला तू एवढी चिंताग्रस्त का आहे? तर आजी म्हणते मला गुरुजींना पुन्हा एकदा अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका दाखवायची आहे. तर मामांना खरं तर मामीच्या पाठलागावर जायचे, पण आजी सांगते सगळे कामं बाजूला ठेव, माझं काम पहिले कर, गुरुजींना आपल्याकडे बोलवायचं आहे, तू पहिले जाऊन गुरुजींना आपल्याकडे घेऊन ये. मग आईचं काम पहिले म्हणत मामा गुरुजींना घ्यायला जातात. इकडे ईश्वरी आणि अर्णव रूममध्ये तयारी करत असतात, पण इथे अर्णवच्या शर्टचं बटन तुटतं. मग तो ते बटन तुटले म्हटल्यावर काय करावं सुचेना त्याला. तितक्यात ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी म्हणू लागते की मी तुमचं बटन शर्टचं लावून देते. मग ती बटन लावण्यासाठी धागा वगैरे घेत असते. अर्णव म्हणतो याच्या आधी तर तुम्हाला नकार दिला होता, आठवतं का? तर ती म्हणते त्यावेळची गोष्ट वेगळी होती आणि आत्ताची गोष्ट वेगळी आहे. मग ती त्या शर्टचं बटन लावून देत असते. तिला फार छान वाटत असतं. अर्णव पण म्हणत असतो खरंच किती छान फिलिंग आहे ही, पण आता आईला आपल्या मनातलं लवकरात लवकर सांगायचंच. मला तर वाटतं आजच मी माझी मनात काय चालले सांगावं. मग तो आज तिला लंचसाठी येशील का म्हणून विचारू लागतो. मग ती म्हणते डायरेक्ट लंच, तेही माझ्यासोबत, आज काय असं तुम्हाला सुचलं? तर अर्णव म्हणतो प्लीज चल ना, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं पण आहे. मग तिला तो लंचवरती घेऊन जातो. तिथे टेबलवरती बसून मग ते दोघंजण इकडचे तिकडचे गप्पा करतात. आता मूळ मुद्दा जो आहे, आता ईश्वरी त्यांना विचारू लागते तुम्हाला मला काय सांगायचं होतं त्याच्यासाठी इथे घेऊन आले. मग तो पाणी पिऊ लागतो आणि त्याचा घसा कोरडा पडू लागतो. कसं सांगू हिला मी माझ्या मनातली गोष्ट, असा विचार करत असतो. आणि त्याच वेळेला दुसऱ्या बाजूचे कपल भांडत असतात आणि त्यांची भांडणं सोडवायला हे दोघं जातात आणि दोघंच जणं एकमेकांसोबत भांडायला सुरुवात करतात. त्या वादामध्ये ईश्वरी जास्त मन दुखावल्या गेल्यामुळे ती म्हणते, तुम्ही तुमची लंच एन्जॉय करा, मी काय तुमच्यासोबत जेवणार नाही, असं म्हणत तिची पर्स उचलते आणि घरी निघून जाते. आणि इथे अर्णवला जे सांगायचं होतं ते त्याच्या मनातच राहून गेलं. चला तर मग पुन्हा भेटू.